मुंबईत पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री आणि इतर मंत्रिमंडळातील पदांसाठीचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. यावेळी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. याच पार्श्वभूमीवर आपण राज्यातील सर्वात तरुण महापौर ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होणारे देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय प्रवास जाणून घेऊयात. नमस्कार, मी वर्षा आणि Varsha's Digital Forum या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. देवेंद्र फडणवीस हे लहानपणापासूनच आर एस एसशी जोडले गेले. त्यानंतर त्यांनी ए बी व्ही पी मार्फत राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे ब्याण्णव आणि दोन हजार एक असे सलग दोन वेळा ते नागपूरचे महापौर राहिले. यावेळी राज्यातील सर्वात पहिला तरुण महापौर म्हणून त्यांची गणना देखील झाली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहायला सुरुवात केली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पहिल्यांदा देवेंद्र आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार एक साली भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष देखील राहिले आहेत. यानंतर दोन हजार दहा मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडे भाजपचे प्रदेश सरचिटणीस म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली. यासोबतच दोन हजार तेरा मध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून काम पाहिल्यानंतर दोन हजार चौदा साली ते पहिल्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले. तसेच दोन हजार एकोणीस मध्ये देखील सलग दुसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून धुरा सांभाळली. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये उपमुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतर आता दोन हजार चोवीस साली ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सोशल मीडियावर देखील आम्हाला नक्की फॉलो करा.